Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असे खमंग कोबीचे थालीपीठ कसे करायचे पाहणार आहे. खरपूस असे मस्त खमंग असे एकदम चविष्ट असे थालीपीठ होतात, एकदम छान असे कोबी न खाणारे पण आवडीने खातील एकदम मस्त असे हे थालीपीठ होतात. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथं कोबीचे थालीपीठ बनवण्यासाठी मी कोबी घेतलेला आहे या पद्धतीचा, तो आता स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. इथे मी कोबी बघा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे आता आपण कट करणार आहे. सर्वप्रथम आपण त्याचा पाठीमागचा भाग काढून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने मी कट करून घेते. हा देठ काढायचा आहे आणि नंतर आपण मधून कट करून घेणार आहे या पद्धतीने. आता याचा सगळं मी कोबी इथे वापरणार नाही, मी अर्धाच कोबी इथे वापरणार आहे. बघा आता हा पण आपल्याला कोबी कट करून घ्यायचा आहे मधून. मी ते कट करून घेते बघा या पद्धतीने, आणि याचा खालचा भाग असा हा पण काढून घेते, म्हणजे पटकन आपल्याला खिसता येईल. मी हा भाग इथे बघा कोबी चाकूने असा कट करून घेणार नाही, खिसून घेणार आहे. मी इथे खिसणी घेतलेले आहे, तुम्ही त्याऐवजी चिप्स कटरसुद्धा घेऊ शकता, त्याने पण छान असा बारीक होतो. तर मी खिसून घेणार आहे पटकन, म्हणजे बारीक होतो कोबी आपला आणि मिक्स करता येतो पिठामध्ये आपण थालीपीठ करताना. बघा इथे या पद्धतीने मी खिसून घेणार आहे कोबी. इथे बघा छान असं मी या पद्धतीने खिसून घेतलेला आहे, कोबी सगळा खिसून घेतलेला आहे. आणि थालीपीठ बनवण्यासाठी बघा आता यामध्ये आपण साहित्य घालणार आहे, मसाले घालणार आहे. त्यासाठी इथे साहित्य बघा काय काय घेतलेलं आहे. इथे बघा 1 चमचा धने घेतलेले आहेत, 1 चमचा जिरे घेतलेले आहेत, पाव चमचा ओवा घेतलेला आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 5 ते 7 कढीपत्त्याचे पाने आणि 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुमच्या आवडीनुसार घालू शकता. हे वाटून घेतलेलं आहे बारीक असं, हे यामध्ये घालून घेते. आणि इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी. तुम्हाला हवं असेल तर हिरव्या कांद्याची पातसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता आणि काही दुसऱ्या भाज्या आवडत असतील त्या पण घालू शकता, मस्त लागतं. इथे अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे. इथे बघा चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मी इथे 1 चमचा तीळ घेतलेले आहे, ते पण घालून घेते. आणि हे सगळं आता आपण मिक्स करायचं आहे. बघा यामध्ये मीठ घातल्यामुळे याला पाणी सुटतो कोबीला आणि त्याचा अंदाज घेत आपण यामध्ये पीठ घालून मळून घ्यायचं आहे. हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं. बघा मीठ घातल्यामुळे पाणी सुटतं याला. बघा सगळं साहित्य यामध्ये मी मिक्स करून घेतलेले आहे, सगळी जिन्नस यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहेत. आता पीठ घालायचे आहेत, मिक्स पीठ वापरणार आहे इथं आपण. बघा 1 कप मी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, आणि इथे मी अर्धा कप बेसन घेतलेलं आहे. बेसनमुळे छान असे खुसखुशीत होतात. अर्धा कप बेसन आणि त्याच कपाने अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 1 कप ज्वारीचं पीठ, अर्धा कप बेसन पीठ आणि अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे सगळं पिठामध्ये आता आपण बघा मिक्स करून घ्यायचं आहे. बघा छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून ज्यादा पातळ नाही ज्यादा घट्ट नाही असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला थालीपीठ छान असे थापता येतील. बघा हे छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडंच पाणी घालत आपण हे पीठ मळून घेणार आहे. बघा ज्यादा पातळ झालं तर आपल्याला थालीपीठ थापता येणार नाही, त्या अंदाजनेच आपण पाणी घालून मळून घ्यायचं आहे. इथे बघा पाणी आपण थोडंच घातलेलं आहे आणि छान असं गोळा मळून घेतलेला आहे. बघा ज्यादा घट्ट नाही ज्यादा पातळ नाही असं मळून घेतलेलं आहे. तर वरून एकदम थोडंसं तेल लावून घेते आणि आपलं पटकन आपण याचं लगेचच थालीपीठ बनवून घेणार आहे. याला भिजत वगैरे ठेवायची गरज नाही, नाहीतर पीठ आपलं पातळ होऊ शकतं बघा. त्यामुळे थोडंसं याला तेल लावलेलं आहे आणि असं छान असं आपण इथे आता थालीपीठ बनवणार आहे. बघा त्यासाठी बघा इथे मी कापड घेतलेलं आहे, छान असं पाण्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता इथे बघा छान असं आपण पाणी काढून घ्यायचं, पाणी असं पूर्ण असं यामध्ये काढून घ्यायचं. बघा कापड असं पिळून घ्यायचं पाण्यामध्ये आणि पोळपाटवर घालून घ्यायचं. आणि छोटासा पिठाचा गोळा घेणार आहे आपण, त्यासाठी बघा पिठाचा गोळा थोडासा घ्यायचा, हाताला पाणी लावून. आपण आता कापड भिजवून घेतलेलं आहे तरी पण त्यावर थोडं पाणी घालायचं, म्हणजे खाली पीठ चिकटलं जात नाही आणि छान असं आपले थालीपीठ बनलं जातं. बघा थोडंसं पीठ घेतलेलं आहे, असा गोळा करून छान असं मी हातानेच थोडं हाताला पाणी लावायचं आणि हातानेच असं थापून घ्यायचं. जर तुम्हाला हाताने जास्त जमत नसेल तर तुम्ही मी इथं लाटणं घेतलेलं आहे, लाटण्यानं पण तुम्ही लाटू शकता, लाटण्याला आपण पाणी लावून लाटू शकता. पण हातानंच पीठ आपलं छान असं मळलेलं आहे, त्यामुळे हातानंच हे छान असं थापता येते. बघा गोल असं पीठ आपण थापणार आहे. बघा मस्त असं आपलं थालीपीठ झालेलं आहे. बघा हाताने छान असं पटकन आपण थापून घेतलेलं आहे. आता होल पाडून घ्यायची त्याला गोल अशी. बघा छान असं गोल थापून घेतलेलं आहे, एकसारखं करून घ्यायचं, कुठं जाड कुठं पातळ असं करायचं नाही. बघा या पद्धतीने सगळीकडे एकसारखं करून घ्यायचं आणि होल पाडून घ्यायचं आहे, म्हणजे तेल घातलं की पूर्ण सगळीकडे लागलं जातं याच्यामध्ये असं. इथे बघा थालीपीठ भाजण्यासाठी मी तवा गरम करत ठेवलेला आहे. तव्याला तेल लावून घ्यायचं आहे सगळीकडं. तवा गरम झालेला आहे आपला, मी तेल लावून घेते सगळीकडं आणि तवा गरम झालेला आहे, त्यावर आपण आता पटकन थालीपीठ घालून घ्यायचं आहे. पटकन बनली जातात बघा थालीपीठ आणि चविष्ट लागतात. असं थालीपीठ मी घालून घेते आणि वरून पाणी लावायचं आहे, म्हणजे थालीपीठ आपलं कापड निघतं, चिकटून बसत नाही थालीपीठ त्याला.
बघा कापड आपलं छान असं निघलेलं आहे आणि त्यावर झाकण ठेवा किंवा तसंच तुम्ही भाजून घेऊ शकता. मी यामध्ये त्यावर 2 मिनटं झाकण ठेवते आणि छान असं भाजून घेणार आहे थालीपीठ. बघा 2 मिनटानंतर मी झाकण काढते. छान असं थालीपीठ खालच्या साईडने भाजलेलं आहे. आता तेल सोडून घेऊया त्याच्यावर. बघा आणि पलटी करून छान असं खरपूस असं थालीपीठ आपण दोन्ही साईडने भाजून घेणार आहे. गरम गरम थालीपीठ असे छान मस्त लागतात बघा. बघा या पद्धतीने छान दिसत आहे. कलर बघा किती मस्त आलेला आहे. दोन्ही साईडने आपण छान असं भाजून घ्यायचं आहे. बघा इथे बघा थालीपीठ दोन्ही साईडने खरपूस असं छान असं भाजलेलं आहे. मस्त कलर आलेला आहे. चवीला पण छान होतात बघा. आता आपण हे छान असं भाजलेलं आहे. आता काढून घेऊया आणि याच पद्धतीने दुसरे थालीपीठ पण करून घेऊया. बघा मस्त झालेलं आहे, दिसायला पण छान दिसत आहे आणि एकदम छान असे झालेले आहेत. बघा ज्यांना कोबी खायला आवडत नाही ते पण आवडीने खातील असे मस्त होतात बघा. दुसरं पण मी थापून घेतलेलं आहे बघा त्याच पद्धतीने आणि ते पण छान असं खरपूस असं मी भाजून घेतलेलं आहे बघा. इथे बघा मस्त असे थालीपीठ आपले झालेले आहेत. तुम्ही बघा मस्त असे झटपट झालेले आहेत. तुम्ही हे थालीपीठ दह्याबरोबर, लोणच्याबरोबर किंवा असं जरी खाल्लं तर मस्तच लागतात बघा. छान असं खाऊ शकता बघा. मस्त असे एकदम मस्त थालीपीठ झालेले आहेत. एकदम पातळ असे थालीपीठ झालेले आहेत बघा आणि खरपूस भाजलेले आहेत दोन्ही साईडने मस्त आणि चविष्ट झालेले आहेत एकदम छान असं. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला पण खूप आवडतील बघा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.